नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो रॉयल करिअर अकॅडमीमध्ये चालता बोलता गुरुजी या कार्यक्रमाचं आपला आज पहिला एपिसोड घेऊन आलेलो आहे. आपण आता या ठिकाणी अकॅडमीत प्रवेश करतोय. अकॅडमीत प्रवेश केल्यानंतर आपण जो कार्यक्रम आहे तो ग्राउंडवरती घेणार आहे, मात्र आपण सध्या अकॅडमीमध्ये प्रवेश करतोय. चला मग आपण अकॅडमीला भेट देऊया. पहा, या ठिकाणी आपण आलेलो आहे. पहा मित्रांनो, आपण आता क्लासरूम मध्ये आलेलो, रॉयल करिअर अकॅडमी आपण आलेलो आहे. या ठिकाणी लेक्चर चालू आहे, IT सरांचं लेक्चर चालू आहे, या ठिकाणी गणिताचं लेक्चर चालू आहे. तुम्ही पाहू शकता, मुलं आहेत या ठिकाणी. बॅच क्रमांक 1 आहे. आपण आता बॅच क्रमांक 2 कडे जाणारे. मुलांची संख्या पाहू शकता. अतिशय सुंदर पद्धतीने लेक्चर आणि मैदानी चाचणी पण होती. यानंतर लगेच आपण मैदानावरती जाणार आहे आणि त्या ठिकाणी आपला कार्यक्रम घेणार आहे. ओके, ठीक आहे. या ठिकाणी बॅच क्रमांक 2 चालते आपले. त्या ठिकाणी आपण पाहिलं बॅच क्रमांक 1, बॅच क्रमांक 2 आणि आता आपल्या या ठिकाणी बसा, खाली बसा. या ठिकाणी आपल्या लेक्चर हॉल आणि ऑफिस वगैरे सगळं पाहिले या ठिकाणी. आता आपण डायरेक्टली आपला चालता बोलता गुरुजी कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आपण डायरेक्ट आता थेट ग्राउंडवर जातोय. चला तर मग ग्राउंडवर भेटूया डायरेक्ट. चला, नमस्कार. आपण आताच ऑफिसमध्ये पाहिलं, रॉयल करिअर अकॅडमीमध्ये आलो आपण. संगमनेरमध्ये ऑफिस दाखवलं तुम्हाला, क्लासरूम दाखवला आणि आता आपण या ठिकाणी ग्राउंडवरती आलेलो आहे. एकदम प्रसन्न असं वातावरणामध्ये आज आपण आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. चालता बोलता गुरुजीचा एपिसोड फर्स्ट आपण आज या ठिकाणी घेऊन आलोय. मैदानावरतीच आहे. क्लासमध्ये मुलांना म्हणजे शक्य झालं नसतं, जागा बसायला पुरेशी नव्हती, त्याच्यामुळे आपण डायरेक्टली मैदानावरती आज हा कार्यक्रम घेतोय. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, रॉयल करिअर अकॅडमीचे सर्व विद्यार्थी आहेत या ठिकाणी. आताच ग्राउंड झालेले आहे आणि आपण या ठिकाणी त्यांना भेट देणार आहे. आणि आपला आजचा चालता बोलता गुरुजी हा कार्यक्रम या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. police भरती चालता बोलता असं या आपल्या याचं नाव आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे विद्यार्थी विजेता ठरेल त्याला आपण विठ्ठल बडे सरांचं महाराष्ट्र पब्लिकेशनचे जे पुस्तक आहे, पोलीस भरती ग्रंथ म्हणून महाराष्ट्रामध्ये अतिशय नावाजलेलं पुस्तक आहे, ते पुस्तक आपण सर्व विद्यार्थ्यांना देणार आहे. आणि असेच कार्यक्रम आपले कंटिन्यू या ठिकाणी दर आठवड्याला 2 भाग आपले कंपल्सरी येत राहणार आहे. आज पहिल्या भागाचा जो श्री गणेश आहे, सुरुवात आपण रॉयल करिअर अकॅडमी संगमनेर या ठिकाणाहून सुरू करतोय. तर या ठिकाणी रॉयल करिअर अकॅडमीचे संचालक मान्य संदेश भाऊ रोकडे सर आहेत, त्याचबरोबर ग्राउंड टीचर आमचे पवार सर आहेत, बाकीचे पण भरपूर शिक्षक आहेत आणि त्याचबरोबर सर्व विद्यार्थी आहेत. तर सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो, मीच करतो स्वागत सर्वप्रथम तुमचं, कारण का या ठिकाणी त्यांनी संधी दिली कार्यक्रम घेण्याची, ग्राउंडचा वेळ आपल्या याच्यासाठी वेळ दिलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता हा सर्व स्टाफ वर्ग आहे आणि विद्यार्थी आहेत. तर स्पर्धेचे नियम सर्वांना यांना सांगितलेले, तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. पहिलाच एपिसोड थोडंसं कमी जास्त होईल, नंतर आपण त्याच्यामध्ये दुरुस्ती करत चालणारच आहेत. काही वाटलंच तर नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा. ओके, ठीक आहे. जास्त उशीर न करता आपण आजच्या कार्यक्रमाला आपल्या ठिकाणी सुरुवात करणार आहे. पहिलाच प्रश्न जातोय आपला. 3 प्रश्नाचे उत्तर द्यायचे. 3 प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर आपल्याला भेटणार आहे पोलीस भरती ग्रंथ. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल पोलीस भरती ग्रंथ विठ्ठल बडे सरांचं महाराष्ट्र पब्लिकेशनचं पुस्तक आहे. अतिशय दर्जेदार पुस्तक आहे. संपूर्ण झालेल्या क्वेश्चन पेपर असतील, सर्व प्रश्नपत्रिका असतील, सर्व काही याच्यामध्ये आहे. मग आज रोजी महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती करणारा प्रत्येक विद्यार्थी असणारं पुस्तक म्हणजे पोलीस भरती ग्रंथ हे पुस्तक आहे. चालते मित्रांनो, आपण जास्त उशीर न करता आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करतो. ओके, ठीक आहे आता. ओके, पहिला प्रश्न आपण विद्यार्थ्यांसाठी घेतोय मित्रांनो. कॉमन उत्तर द्यायचं नाही, ज्याला येतं त्यांनी फक्त वर हात करायचं. ओके, चला स्टार्ट करतोय आता पहिला क्वेश्चन सर्वांसाठी. हा, कोणी सांगा, अडचण नाही. पहिला क्वेश्चन, भारताचे जे उपराष्ट्रपती झाले CP Radhakrishnan, ते झाल्यामुळे काय झालं, महाराष्ट्राचं राज्यपाल पद रिक्त झालं होतं आणि महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून गुजरातच्या राज्यपाल यांच्याकडे काय केलेले, अतिरिक्त कारभार दिलेला आहे. तर हे गुजरातचे जे राज्यपाल आहेत हे महाराष्ट्राचे पण राज्यपाल आहेत प्रभारी, हे मूळचे कोणत्या राज्याचे आहेत? मूळचे कोणत्या राज्याचे आहेत? मूळचे. चला या या सांग पुढं, त्याच्या कधी बाळा ती माहिती लवकर सांग, सांग बाळा.
कुठं बोलायचंय?
हा, बोल बोल.
झारखंड.
कुठले?
झारखंड.
चुकीचे उत्तर. दुसरं कोणले येते?
तमिळनाडू.
कुठले?
तमिळनाडू.
चला, चुकीचे उत्तर. हा सांग.
हरियाणा.
हा, कुठले ते? हरियाणाचे. लक्षात ठेवा, हरियाणाचे त्या. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. या पुढं
हरियाणा, झारखंड.
दुसरा अतिशय सोपा क्वेश्चन या ठिकाणी. मला खूप महत्वाचा क्वेश्चन आहे. चला, देशातील पहिली ATM असणारी एक्सप्रेस, देशातील पहिली ATM असणारी एक्सप्रेस ही कोणत्या दोन स्थानकांदरम्यान धावते? देशातील पहिले ATM असणारी, देशातील पहिलं ATM असणारी.
मनमाड.
मनमाड काय? पूर्ण दोन स्थानक म्हणलं, एका स्थानकावरून नाही, मनमाडवरून सुटते ती. अगदी बरोबर आहे, मनमाडवरून सुटते ती. येत असेल तर का वेळ ना घेऊ.
मनमाड.
पंचवटी एक्सप्रेस आहे ती, मनमाड ते काय नाही. ठीक आहे, चला. कोणाला उत्तर येते याचं? मनमाड ते मुंबई आहे. कॉमन क्वेश्चन होता, मनमाड ते मुंबई. ओके, ठीक आहे. चला पुढचा क्वेश्चन, जी देशातील ATM पहिली ATM सुरू झालेली आहे लक्षामध्ये, त्याच्यामध्ये जे ATM आहे ते ATM कोणत्या बँकेच्या सहाय्याने सुरू करण्यात आलेले आहे? हा या SBI वाले या. येते कोणाला उत्तर? हा ये पुढं, फास्ट या रे, लवकर या, उशीर. हा या रे, एक मिनिट. कोणी आता बरेच विद्यार्थी असतो, सांग. महाराष्ट्र काय बँक आहे? Bank of Maharashtra. Okay, हा बँक ऑफ महाराष्ट्र अगदी बरोबर आहे. बँक ऑफ महाराष्ट्र उत्तर यांनी बरोबर दिलेले आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेले आहे. तुझ्यासाठी दुसरा क्वेश्चन, कोणत्या दहशतवादी घटनेला प्रतिसाद म्हणून ऑपरेशन सिंधू सुरू करण्यात आलं होतं? कोणत्याही घटनेला प्रतिसाद म्हणून ऑपरेशन सिंदूर सुरू करण्यात आलं होतं?
ऑपरेशन सिंधू जे सुरू करण्यात आलं हे हा?
पहलगाम हत्या. पहलगाम हल्ला.
कोणता?
पहलगाम.
पहलगाम हल्ला, राईट. दुसऱ्या पण प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. पहलगाम हल्ला या दुसऱ्या पण प्रश्नाचं उत्तर आहे. तिसरा आणि शेवटचा क्वेश्चन, जर आता हे क्वेश्चन जर जिंकला, बरोबर उत्तर सांगितलं तर त्याला मिळणार आहे या ठिकाणी चांदीचं नाणं मिळत असतं, परंतु चांदीच्या नाण्यापेक्षाही महाग असणारे सोन्यासारखं पुस्तक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आलं लक्षामध्ये? पुढचा क्वेश्चन, भारतातील पहिले अंडर वॉटर म्युझियम कोणत्या ठिकाणी आहे? प्लीज कोणी क्वेश्चन लीक करायचं नाही आता.
सिंधुदुर्ग.
हा?
सिंधुदुर्ग चालू आहे आता, प्रस्तावित.
हा, पण मग कुठे?
सिंधुदुर्गला आहे.
कन्फर्म माईक मध्ये सांगा.
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. नाव काय आहे आपलं?
सौरभ बागडे.
सौरभ बागडे. ओके, या ठिकाणी सौरभ बागडे हा आपल्या कार्यक्रमाचा आजचा पहिला विजेता ठरलेला चालता बोलता गुरुजी कार्यक्रमाचा. सौरभ बागडे, बोलायचे थोडं तुमच्या इकडे. <laughs> नाव काय आहे?
सौरभ बागडे.
त्याच्यात बोलायचं मोठे.
सौरभ बागडे.
सौरभ कुठले?
मनमाड.
मनमाड. सौरभ बागडे मनमाडचे आहेत. त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने तिन्ही प्रश्नाचे अचूक असे उत्तर दिलेले आहेत आणि त्यांना मिळालेल्या या ठिकाणी पोलीस भरती ग्रंथ हा या ठिकाणी पुस्तक भेटलं. दे इकडं भाऊ, या हो. खूप या लवकर, ज्याला येते लवकर. हा चल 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 पुढं. <laughs> हा किती?
10% ना.
किती?
10.
10%. चला चुकीचं आहे उत्तर.
नाही का?
ओके, उत्तर चुकीचं आहे. चला उत्तर चुकीचं आहे.
अरे.
मुलींपैकी इकडं काळे, इकडं मुली दाखव. मुलींपैकी कोणाला माहितीये? हा हा 30% यांनी उत्तर सांगितलेलं आहे आणि उत्तर चुकीचं आहे. हे उत्तर नाही त्याचा, लक्षात ठेवा. 15% हे पण उत्तर चुकीचं आहे. चला ओके ठीक आहे. अरे चला इकडे येते कोणाला? केरळ सिक्कीम राज्य सरकारने पोलीस भरतीमध्ये अग्निवीरांसाठी किती टक्के आरक्षण दिलं? हा 40%. चुकीचं उत्तर आहे. आलं लक्षामध्ये? चला किती सांगा पटकन सांगा. चला ओके.
8%.
8% नाही, चुकीचं आहे ना, 8% नाही. हा या या शुभम, बरोबर आहे, बरोबर आहे. किती? 20%, अगदी बरोबर आहे. अग्निवीरांसाठी 20% पोलीस मध्ये दिलेलं आहे. शुभम, पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा कोणता?
केरळ.
जिल्हा कळतो का? जिल्हा <laughs> जिल्हा देशातील पहिला सौर ऊर्जेवरती चालणारा, पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा कोणता? ज्याला येते त्यांनी वर हात करा, मला माहिती इकडे येत असेल ना रे तुम्हाला.
देशातील पहिलं डन नागपूर. आणि अगदी चुकीचं आहे उत्तर ते, लक्षात ठेवा, ते नाही. कोणला येते? हा ये बा, ये ये. कोणता? अगदी बरोबर, दीव. नाव काय आपलं? माईक द्या, माईक घ्या, माईक मध्ये बोलायचं. दीव. बरोबर आहे. विशाल, तुझ्यासाठी दुसरा क्वेश्चन. विराट कोहली एक दिवसीय सामन्यामध्ये जलद किती हजार धावा करणारा पहिला खेळाडू ठरलाय? विराट कोहली एक दिवसीय सामन्यात जलद किती धावा करणारा?
1000.
<laughs> 1000. चला ठीक आहे, कोणाला येते? हा ये, चला.
10,000.
नाही, जलद म्हणजे जवळजवळ सगळ्याच धावा त्याच्या, टोटली टोटल टोटल धावा. हा पप्पू ये. हा किती?
13,000.
पप्पू थोडासा चुकलेला आहे.
14,000.
हा 14,000. <laughs> ओके, 14,000 धावा करणारा पहिला जलद खेळाडू ठरलेला आहे. दुसरा प्रश्न पप्पू तुला, देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं? देश त्याच्यात बोलायचा, बोलायचं, खायचं, बोलायचं.
हा.
ओके. देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं? लीक झाला प्रश्न, केरळ. कोणीतरी मागून उत्तर सांगितलं, लक्षात ठेवा, केरळ उत्तर आहे. दुसरा क्वेश्चन सांगा नका, उत्तर सांगू नका. महाराष्ट्रातील पहिले आदिवासी विद्यापीठ, महाराष्ट्रातील पहिले आदिवासी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात स्थापन होणार आहे? महाराष्ट्रातील पहिले, कोणाला येत असेल तर वरात करा. आदिवासी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात स्थापन होणार आहे?
नाशिक.
नाशिक, अगदी बरोबर आहे. दुसरा पण प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आणि पप्पूला पण आता शेवटचा प्रश्न आहे. जर पप्पूने या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर पप्पूला भेटणार आहे डायरेक्टली पुस्तक. आलं लक्षामध्ये? बंगळुरू शहर सर्वांना माहिती आहे आणि त्या बंगळुरू शहरला विद्यापीठाला, बंगळुरू शहर विद्यापीठाला काय? चला ठीक आहे, बोलला तो मध्ये, त्याने उत्तर पण फोडले. पुढे ये ना, असं ही नाही, असं जवळ आहे. ओके ठीक, हा नाही ना, बस बस, ओके घे.
एवढ्या क्लोज नाही का?
उत्तर ऐकलं ना त्याचं?
नाही, काहीच कळलं नाही.
हा, बंगळुरू शहर विद्यापीठाला कोणत्या व्यक्तीचं नाव देण्यात आलं आहे?
मनमोहन सिंग.
मनमोहन सिंग. कोण होते ते?
अर्थमंत्री.
कोणत्या देशाचे?
भारताचे.
अर्थमंत्री. अजून काय होते?
RBIचे गव्हर्नर.
अरे बापरे, आणि अजून काय होते?
दोन बाद झालं ना.
<laughs> अजून काय होते? ठीक आहे, म्हणजे त्याने RBIचे गव्हर्नर सांगितलं, अर्थमंत्री सांगितलं, अगोदर त्याला प्रधानमंत्री, पंतप्रधान पण होते ते आपले दोन टर्म. ठीक आहे, आणि पप्पूनी पण तीन प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दिले. पप्पूसाठी जोरदार टाळ्या. ओके, थांबा थांबा, पप्पूला, ओ पप्पूला पुस्तक द्या हो.
मित्रांनो, अतिशय महत्वाचं पुस्तक आहे, खूप छान आहे. हा भाग 1 आणि भाग 2. भाग 1 सामान्य आणि मराठी आणि भाग 2 गणित आणि बुद्धिमत्ता. तुम्ही पण हे पुस्तक नक्की खरेदी करू शकता. तुम्ही म्हणशाल सर आम्हाला कसे भेटणार, आम्ही तर स्पर्धेत सहभागी नाही. जे स्पर्धेत सहभागी होतील त्यांना स्पर्धेमध्ये भेटेल, ज्यांना नाही भेटणार ते आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊ शकता. जे विद्यार्थी संगमनेरमध्ये आहेत ते अस्तित्व पुस्तकालयामध्ये जाऊन ते पुस्तक घेऊ शकता. ओके, ठीक आहे. जरा सर नाही अजून आहे ना बरंच. ओके, छान पप्पू. ओके, चला चला. हा हा मुलींना घ्या ना आता, मुली सांगितलं काय करणार. बरं, मुलींसाठी आधी सोपा क्वेश्चन, पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली विधानसभा कोणती? चला येत असेल तर पुढे. हा ये पटकन. पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली विधानसभा दिल्ली. अगदी बरोबर उत्तर. इथे या, जवळ. दिल्ली अगदी बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन, जागतिक पुस्तक दिन कधी असतो? नाही माहिती. ठीक आहे. जागतिक पुस्तक दिन सांगते कोणी? जागतिक पुस्तक, हा सांग. ए
23 एप्रिल.
23 एप्रिल, राईट, उत्तर बरोबर आहे. 23 एप्रिल अगदी उत्तर बरोबर आहे. दुसरा क्वेश्चन तुला, भारतात जी वंदे भारत ट्रेन आहे ती सगळ्यात जास्त अंतर धावणारी वंदे भारत ट्रेन पुणे ते नागपूर दरम्यान धावते, बरोबर? तर त्या वंदे भारत या ट्रेनचं जे म्हणजे ते वंदे भारतचं जे अंतर आहे पुणे ते नागपूर हे किती आहे? तिसरा क्वेश्चन बोल नका. ए तिसरा क्वेश्चन लिखून क्वेश्चन उत्तर देणार नाही. तिसरा का दुसरा? हा दुसरा, ठीक आहे. हा 800 किती?
800. 888. 88.
888. कन्फर्म सांगायचं असतं उत्तर कसं असतं, पुस्तक द्यायचं आपल्याला एवढं मोठ.
888.
800 डन, 888, 888 डन का नाही? चला ठीक आहे, असो. 888 नाही तर 881 आहे, काय अडचण नाही. चला पुढचा क्वेश्चन, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट 2025 HDI जो असतो ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स नुसार 2025 नुसार कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? कोणता?
आईसलँड.
हा आईसलँड, अगदी बरोबर. आईसलँड उत्तर अगदी बरोबर आहे. महाराष्ट्राने नव्याने, आता मधाचे गाव आपल्याला सर्वांना माहिती आहे मधाचं गाव कोणतं आहे, पण महाराष्ट्राने नव्याने किती गावे हे मधाचे गाव म्हणून घोषित केलेले आहेत? नव्याने आता ते एक मध्यंतरी आलं होतं का तेवढे गावं मधाचे नव्याने घोषित केलेत. मांगर हे आपल्याला माहिती सर्वांना पहिलं गाव आहे, परंतु परत नव्याने बरेच गावं घोषित केलेले आहेत त्यांनी. आणि ते एकूण गावं किती? किती नाही माहिती कोणाला? कोणाला माहिती आहे? ए नाही, चुकलं. माहिती किती? 10. अगदी बरोबर आहे उत्तर. 10 गावे आहेत. आलं लक्षामध्ये? 10. ये बाळा पुढं. 10. पुढचा क्वेश्चन, समान नागरी संहिता माहिती सर्वांना. समान नागरी संहिता कायदा लागू करणार स्वातंत्र्य नंतरचं पहिलं राज्य, स्वातंत्र्य नंतरचं पहिलं राज्य कोणतं? स्वातंत्र्य नंतरचं पहिलं राज्य समान नागरी कायदा लागू करणार, समान नागरी कायदा लागू करणार स्वातंत्र्य नंतरचं पहिलं राज्य कोणतं?
उत्तराखंड.
याच्यात सांग मोठ्याने.
उत्तराखंड.
उत्तराखंड. ठीक आहे, उत्तराखंड. ओके, दर दुसरा क्वेश्चन तुला एकदम सोपा आणि साधा. भारतातले पहिले, ए ऐका, टेस्ला कारचे ग्राहक कोण ठरलेले? भारतामध्ये जी टेस्ला कार आहे ते पहिले टेस्ला कारचे ग्राहक कोण ठरलेले?
प्रताप सनराईज.
हा,
प्रताप सनराईज ते.
सनराईज नाही, <laughs> सरनाईक. ओके, प्रताप सरनाईक हे ठरलेले आहे. अगदी बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हिने अगदी बरोबर दिलेलं आहे. प्रताप सरनाईक हे उत्तर अगदी बरोबर आहे. लक्षामध्ये. तिसरा आणि शेवटचा क्वेश्चन, याचं जर उत्तर बरोबर दिलं तर तुला मिळणार आहे पुस्तक. चांदीचं नाण्यापेक्षा महाग आहे पुस्तक. ओके, पुढचा क्वेश्चन, प्रताप सरनाईक कोण आहे माहिती आहे?
उद्योग नाही, ते रस्ते वाहतूक ते काय ते.
रस्ते वाहतूक म्हणजे कोणते मंत्री आहेत ते काय माहिती आहे? म्हणजे हा ठीक आहे, बरोबर आहे, परिवहन आहे त्या.
परिवहन मंत्री.
नाही ना, तिसरा राहिला ना, तिसरा राहिला, तिसरा राहिला. तिसरा प्रश्न आणि अतिशय महत्वाचा क्वेश्चन, भारताचे जे 15वे उपराष्ट्रपती झालेत CP Radhakrishnan, यांच्या विरोधी पक्षाचे उमेदवार कोण होते? म्हणजे त्यांच्या विरोधात कोणी
सुदर्शन.
बोल नको रे.
सुदर्शन रेड्डी.
कोणते सुदर्शन रेड्डी? बी सुदर्शन रेड्डी. हा, बी सुदर्शन रेड्डी कोणत्या जिल्हा राज्याचे सांगू शकाल? ते कोणत्या राज्याचे?
तेलंगणा.
नाही.
आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश राईट उत्तर आहे. आणि या ठिकाणी मुलींपैकी पण एक पुस्तक मिळवलेले आहे. ओके, मुलींपैकी पण पुस्तक या ठिकाणी आलेले आहे. ओके, चला ठीक आहे. <laughs> आणि मित्रांनो, ही OMR sheet आहे. आपण OMR सीटचा पण वापर करू शकता जर आपल्याला हवी असेल तर. OMR sheet पण छान आहेत, बडे सरांच्या OMR sheet पण आहेत. ओके, तुमच्याकडे राहू द्या. ओके. पोलीस भरती ग्रंथ आज आपल्या कार्यक्रमामध्ये आपण 3 विजेते काढलेले. सर्व विजेत्यांना हा पोलीस भरती ग्रंथ हे पुस्तक आपण दिलेले आहे. महाराष्ट्र पब्लिकेशनचं विठ्ठल बडे सरांचं पुस्तक आहे, खूप छान आहे. असंच आपण अजूनही बरेच कार्यक्रम या ठिकाणी घेणार. आज रॉयल अकॅडमीमध्ये आपला कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी आपले 3 विजेते झालेले आहेत. 3 विजेत्यांना आपण या ठिकाणी पुस्तक दिलेले आहे. ओ या ना,
सोनवणे.
त्याच्यात सांग ना.
निशा सोनवणे, नाशिकची.
निशा सोनवणे कुठली? नाशिकची विद्यार्थिनी निशा सोनवणे या ठिकाणी पोलीस भरतीसाठी रॉयल करिअर अकॅडमी संगमनेरमध्ये आहे. आणि तुम्हालाही सांगतो, लेक्चर असन, लेक्चर हॉल तुम्ही पाहिलंच असन, बाकी सगळं पाहिलं असन. ग्राउंड या ठिकाणी ग्राउंड दाखवा एकदा, सगळे फिरून दाखवा एकदा ग्राउंड वगैरे. खूप असं प्रशस्त असं ग्राउंड पण या ठिकाणी आहे. त्याचबरोबर संपूर्ण लेक्चर असेल, लेक्चरचे मी स्वतः या ठिकाणी शिकवण्यासाठी असतो, मराठी आणि सामान्य शिकवण्यासाठी असतो. गणित बुद्धिमत्ता असेल, मराठी सामान्य असेल, संपूर्ण. तुम्हालाही जर प्रवेश घ्यायचा असेल, आगामी होणाऱ्या भरतीची जर तयारी करायची असेल तर तुम्ही पण रॉयल करिअर अकॅडमीमध्ये नक्की प्रवेश करू शकता. अतिशय दर्जेदार शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. मी स्वतः पण या ठिकाणी तुम्हाला शिकवण्यासाठी असतो. त्याचबरोबर आजचे जे विजेते त्या विजेत्यांना मिळालेले पुस्तक, ओके, तर हे पुस्तक पोलीस भरती ग्रंथ नावाने. चला ठीक आहे, चालते. ओके, विजेते सगळे घ्या ना. मागचे विजेते कोण आहे? मनमाड, नाशिक आणि संगमनेर. हा, पहिला विजेता ठरला मनमाडचा, दुसरा विजेता ठरला संगमनेर आणि तिसरा विजेता ठरला नाशिक. म्हणजे नाशिक जिल्ह्यातले 2 आणि नगर जिल्ह्यातला एक विजेता या ठिकाणी ठरलाय. यांना आपण बक्षीस दिले. तुमच्या हस्ते बक्षीस द्या. द्या, द्या. हा, ते पण द्या ना बाळा, ते दाखव ना, हातात धर. वर दाखव, वरती कर. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी मस्तपैकी कार्यक्रम पाच चला याच्या तुमचं मनोरंजन पण होईल आणि त्याचबरोबर थोडासा अभ्यास पण होईल. या ठिकाणी असे भरपूर विद्यार्थी विद्यार्थिनी होत्या, आपण कार्यक्रम केला, मस्तपैकी कार्यक्रम झाला. भेटूया आपण परत पुढच्या एपिसोड भाग क्रमांक 2 मध्ये. तोपर्यंत मी तुमची सर्वांची रजा घेतो.